मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये आणि आपल्याला पिंटू शेठ भेटलेले आहेत. नमस्कार, काय सांगाल आज अं, एक अं, ब- भरपूर दिवसानंतर पुन्हा एकदा गुरु शिष्य एकत्र आले, त्याविषयी काय सांगाल?
नमस्ते. त्यामुळे सगळ्यांची इच्छा होती, आमच्या पण प- परिवाराची किंवा कॉकटेल प्रेमींची, ही गाडी पळली पाहिजे लवकर. त्यामुळं दादांनी बी रिस्पॉन्स चांगला दिला आणि गाडी पळाली, चांगली गाडी पळाली.
बर, एक प्रकारे अं, राहुल दादांचं, राहुल दादा आज काय आले नाहीत. अं, सकाळी व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकलं त्यांचं रेकॉर्डिंग, ते म्हणाले की आत्ता सध्या वाईट काळ चालू आहे, पण यावेळेस मैत्री जपणं कुठेतरी मला अं, महत्वाचं वाटतं, त्याविषयी काय सांगाल?
हां, आणि बैलगाडी क्षेत्रात अं, मैत्रीपेक्षा चांगला पायरा आणि पैसे बघणारे लोक जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळे असे लोक भरपूर कमी आहेत की भरपूर कमी म्हणजे बोटा मोजण्या एवढेच लोक आहेत की जे फक्त मैत्री जपणारे लोक आहेत, असा विषय.
बर. अं, आत्ता अं, मध्यंतरीच्या काळात अं, भरपूर गुलाल घेत होता, म्हणजे जाईल त्या मैदानावरती गुलाल होता. अं, जरा थोडस कुठेतरी स्लॅक पिरियड चालू आहे आता, काय सांगाल त्याविषयी?
नाही, हे कसं असतं म्हणजे बैल पळत नाही असं तर बघ ना, बैल चांगला पळतोय पण नशीब काय होतं, एक तर कडी ती नाही तर टॉपचा सीम येतो.
हम्म.
म्हणजे तब्बल पाच महिने झाले की सीमी आमचा बघा तुम्ही, सगळे सीमी काढा, सगळे टॉपचे सीम आहेत. म्हणजे त्यात मोठ्या दोन तीन गाड्या कंपल्सरी लागतात आपल्या सीममध्ये आणि त्याच्यामुळे कुठंतरी पैर आपला कमकुवत असल्यामुळे थोडीशी अडचण होते.
हम्म. हम्म.
हाच विषय झालेला, बाकी काही विषय नाही.
बर. अं, एवढा अं, जीव तोडून पळतोय कॉकटेल, तरी पण कुठेतरी अं, पायऱ्याच्या अडचणी अं, वगैरे निर्माण होतात का? म्हणजे असं?
नाही, बैल कसं, बैल गुलालात नाही राहिलं तर लोक पायरा करत नाही. ही सध्याची बैलगाडी परिस्थिती परिस्थिती आहे.
हम्म.
बैल गुलालात असेल तर बैल गुलालातच बैल घेतात, समजा कमी पळला असेल पण बैल गुलालाचा बैलाचा योग चालू असेल तर बैल त्या बैलासंग पळणं पसंत करतात.
बर. अं, पिंटू शेट, काय होतंय की अं, आता सध्या अं, बैलगाडी क्षेत्रातली काय परिस्थिती बघते की अं, बैल कंटिन्युअस गुलालात पाहिजे किंवा अं, म्हणजे सतत काही ना काहीतरी अं, कुठल्या तरी मैदानामध्ये गुलाल पाहिजे तरच कुठेतरी पैरे होत आहेत म्हणावं लागेल. अं, त्याविषयी काय सांगाल?
आणि सत सत्य परिस्थिती म्हणजे बैल बैल आता गुलालात असेल तरच समजा पळणारा मालक तोच पुढचा विचार करतो, बैल गुलालात असेल तर आपली गाडी गुलालात राहिली पाहिजे.
हम्म.
आणि काय होतं, जायचं यायचं सगळं नियोजन बघून माणूस बैल चांगलाच पायरा करतोय.
बर. आता दावणीला कॉकटेल सोबत किती आहेत बैल, कशी काय काय?
आता हा मोरगावमध्ये एक बैल आहे आपला वासरू आहे.
बर, नाव काय त्याचं?
हो, ते कॉकटेलच नाही, सुंदर कॉकटेल.
कॉकटेलच. अरे वा.
हो, छोटा, त्याचा पण पळ चांगला आहे.
त्याचा पळ वगैरे कसं आहे काय?
पळायला परवा दिवशीच छोट्या लेकरांसोबत गाडी पळाली, तिथं पण गट चांगला काढला, सेमीला कडेने गाडी लागली, तिथं पण प्रॉब्लेम झाला.
बर. बर.
गाडीचा बैल चांगला, वा- वासरू चांगलं पळत येते.
बर. अं, आता तुम्ही एवढे लांबून येता वडकीवरून, अं, जर समजा हार जीत चालूच असते, पण अं, जेव्हा पराभव होतो तेव्हा म्हणजे मा- मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग राहणं महत्वाचं आहे, कारण अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, मानसिकता आपली स्वतःची वैयक्तिक बैलगाडी मालकाची स्ट्रॉंग राहिली तर महत्वाचं आहे म्हणावं लागेल.
नाही, पराभवाने खचून जायचं नसतं आणि विजयात हुरळून जायचं नसतं, हे महत्वाचं आहे.
बर.
असे पराभव अजून किती प्रतीक्षा घेतली तरी चालेल, आम्ही खंबीरपणे कॉकटेल सोबत आहोत.
हम्म. बर.
कंटिन्यू त्याला चांगल्या पायऱ्यात पळण्याचं नियोजन आम्ही कंटिन्यू करणार.
बर. अं, राहुल दादांची काय चर्चा झालेली आजच्या पायऱ्या संदर्भात?
नाही, गाडी चांगली दुपारी पळाली होती, पण काय झालं, पाऊस झाला, पावसामुळे गाडी आली, गाडी आपली खालीच दबली गेली आणि पाऊस नसता झाला तर शंभर टक्के निकाल वेगळा दिसला असता.
हा. बर. हम्म. हम्म. अं, एक प्रकारे अं, आता सध्या कशा पद्धतीने नियोजन करताय? अं, कारण मी बघितलं आता अं, इथे मैदानात आला तरी अं, तुम्हाला बैलगाडी मालक विचारतात की बाबा कॉकटेल सोबत आम्हाला पायरा करायचंय.
असंख्य बैल आहेत की ज्यांची इच्छा आहे कॉकटेल सोबत पळायची, पण सध्या आपलं बेड पेच चालू असतं आणि दुसऱ्याला आपल्या जोडणं चुकीचं आहे, त्यामुळे आपण ठराविकच बैलांसंग पैरे करून पळतोय सध्या.
हा. हा. बर. अं, काय म्हणजे ते अं, त्याची एक जिद्द वेगळीच आहे म्हणावं लागेल, कारण अं, एक अं, जिद्दी बैल म्हटलं तर कुठं तर कॉकटेलचं नाव येतं, पण अं, तो मस्त हे, अं, पळतोय, पण नशीब साथ देईना मग कुठं.
नाही नाही, कसं त्याचा राजयोग चाललाय सध्या, त्याचा हे चालू आहे, शनियोग चालू असल्यामुळे प्रॉब्लेम होईल नक्कीच लवकर चांगल्या फुलाला चांगल्या पायऱ्यात पळताना नसेल.
आता कसं नियोजन असणार आहे, पुन्हा केव्हा दिसेल कॉकटेल?
आता लवकरच आमच्या एक मैदान आहे चौधरवाडीचं, तिथं त्या मैदानात हा बारामती सोमेश्वर मैदान आहे, तिथं दिसत आता जवळच मैदान आहे.
अच्छा, बारामतीच्या इथं मैदान. बर. हा. बर. पायरा वगैरे झाला?
पायऱ्या होईल, आज पायऱ्या होईल.
बर, चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि नक्कीच अं, जो कॉकटेलचा आता अं, संघर्ष काळ चाललाय तो लवकरच तुमच्या मेहनतीला तो तो पळतोय जिद्दीनं, पण तो मेहनतीला तुमच्या एक दिवस नक्की शंभर टक्के अं, साथ साथ देणार म्हणावं लागेल.
धन्यवाद.
प्रतिसाद देतोय, तो प्रयत्न करतोय.
सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असेल शंभर टक्के होईल, लवकरच बैल गुलाल दिसेल आपल्याला.
धन्यवाद.